नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कुपवाड ड्रेनेज योजनेचं काम निकृष्ट दर्जाचे सुरू असण्याबाबत आज समाजवादी पार्टीतर्फे सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे आयुक्त सुनील पवार यांना निवेदन देण्यात आले. गेल्या महिन्याभरापासून कुपवाड ड्रेनेज योजनेचं काम सुरू असून सध्या हे काम वॉर्ड क्रमांक आठ मधील विद्यानगर, गंगानगर, अष्टविनायक नगर भागात सुरू आहे. जयंती सुपर गुजरात या कंपनीकडे या कामाचा ठेका असून काम निकृष्ट दर्जाचं सुरू आहे. ट्रेंच व्यवस्थित भरला जात नाही व खडे भरले जात नाही, त्यामुळे अपघात होत आहेत. ज्या भागामध्ये काम सुरू करायचं आहे तिथल्या भागातील नागरिकांना याबाबत पूर्वकल्पना दिली जाते. स्थानिक नागरिक व सामाजिक कार्यकर्ते जेव्हा कंत्राटदारकडे निकृष्ट दर्जाच्या कामाबद्दल तक्रार करतात तेव्हा त्यांचं ऐकलं जात नाही. तसेच कंत्राटदारांकडून भाजपच्या एका वरिष्ठ नेत्याचा वरदहस्त असल्याबाबत व त्या नेत्यांना जाऊन विचार असं बोललं जात आहे. प्रशासनातील लोक कंत्राटदाराला सामील असल्याने कंत्राटदारांची मनमानी सुरू आहे. तसेच प्रशासनाचे कंत्राटदारावर कोणतंही अंकुश नाही. आता काही महिन्यांपूर्वी जे नवीन रस्ते बनवले ते रस्ते खोदण्याचं काम सुरू आहे. हे काम नक्की जनतेसाठी आहे की प्रशासनासाठी आहे हेच कळत नाही. जनतेच्या पैशाचा अपव्यय सुरू आहे, तरी आपण याबाबत माहिती घेऊन संबंधित कंत्राटदार व संबंधित प्रशासनातील लोकांना समज देऊन कामाचा आढावा घ्यावा. अन्यथा समाजवादी पार्टीतर्फे आम्ही जन आंदोलन उभारू व काम बंद पाडण्यात येईल असा इशारा या निवेदनाद्वारे आयुक्त यांना देण्यात येत आहे. यावेळी आयुक्तांना याची दखल घेऊन काम व्यवस्थित करण्याचा महापालिका अधिकाऱ्यांना व संबंधित कंत्राटदाराला सूचना दिल्या. तसेच काम लवकरात लवकर व्यवस्थित पूर्ण होईल असे आश्वासन दिले.